संतोष देशमुखांच्या न्यायासाठी लढा सुरूच आहे. मस्साजोगचे ग्रामस्थ तपासातील उणीवांसंदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे. ग्रामस्थ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहे. तर खासदार सुप्रिया सुळे उद्या मस्साजोगला भेट देतील. त्यामुळे मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी तपास अजूनही सुरूच आहे. न्यायासाठी लढा अद्यापही सुरूच आहे. त्यातच खासदार सुप्रिया सुळे देखील उद्या मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहे. या प्रकरणाचा संपूर्ण आढावा त्यांच्याकडून घेतला जाणार आहे. तर मस्साजोगच्या ग्रामस्थांची आज बैठक आहे. त्यामुळे आता मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी न्यायासाठी अद्यापही हा लढा सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. देशमुख हत्या प्रकरणातील तपासाच्या उणीवांसंदर्भात ग्रामस्थांची ही बैठक सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या बैठकीअंती अखेर काय ठरवलं जाणार, काय भूमिका घेतली जाणार, त्याचबरोबर उद्या खासदार सुप्रिया सुळे यांचा मस्साजोग दौरा आहे. त्यामुळे या दौऱ्यावेळी ग्रामस्थ खासदार सुप्रिया सुळे यांच्या समोर नेमकी काय भूमिका मांडणार, त्यांच्याकडे काय मागणी केली जाणार हे पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, मस्साजोगच्या ग्रामस्थांची बैठक सुरू आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आज जर आपण बघितलं तर मस्साजोगचे जे सरपंच होते संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आज पासष्ट ते सत्तर दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा एक आरोपी जे आहे कृष्णा आंधळे ते फरार आहे. आज ग्रामस्थांनी एक बैठक बोलवली आहे आणि विशेष म्हणजे काल इथं उद्या उद्या इथं हे तर सुप्रिया सुळे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप सिंग सागर हे सकाळी नऊ साडेनऊ वाजता मस्साजोग इथं संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेटायला येणार आहेत. त्यानंतर ते परळी इथे पण भेटायला जाणार आहेत. पण विशेष म्हणजे गावकऱ्यांनी आज गावाची बैठक घेतली होती. या बैठकीत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे स्वतः बसलेले आहेत आणि गावकऱ्यांचे जे मुद्दे आहेत ते आपल्याला संतोषला न्याय मिळेपर्यंत हे हट सोडायची नाही, जर ह्याच्यात आरोपी सगळ्यांना करण्यात नाही आले तर आम्ही विविध प्रकारचे आंदोलन करू असं सुद्धा या बैठकीत इशारा देण्यात आलेला आहे. प्रशासनाला चेतावणी देण्यात आली की आम्ही पुढे तुम्हाला सांगणार नाही, आम्ही राष्ट्रीय मार्ग सुद्धा अडवू शकतो असं सुद्धा या बैठकीत सांगण्यात आलेलं आहे. अंकिता,
निश्चित आमिर, खरं तर पाहिलं तर ग्रामस्थांची बैठक सध्या पार पडते, त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे देखील उद्या मस्साजोगमध्ये दाखल होणार आहे. ग्रामस्थांच्या या बैठकीमध्ये सरकारकडून करण्यात येणाऱ्या मागणीसंदर्भात कोणकोणत्या मुद्द्यांवरती प्रमुख चर्चा केली जाते?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर गावकऱ्यांचे जे मुद्दे आहेत आम्हाला आम्हाला तीव्र आंदोलन करायला भाग पाडू नका असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आक्रमण झाल्यानंतर उद्या झालं तर याला आम्ही जबाबदार राहणार नाही, प्रशासन जबाबदार राहील. म्हणजे त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की पुढच्या टायमाला जर आंदोलन केलं आणि त्या आंदोलन काही घडलं तर त्याला प्रशासन जबाबदार राहणार, गावकरी जबाबदार राहणार नाही.
निश्चित
राष्ट्रीय मार्ग धुळ्या सोलापूर आहे ते सुद्धा मांजरसुंब्यातून मांजरसुंब्यापासून बंद करण्याचं आव्हान या गावकऱ्यांनी दिलेलं आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता ग्रामस्थांच्या या बैठकीअंती नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर याच संपूर्ण प्रकरणासंदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. ग्रामस्थांनी निर्धार केल्याचं पाहायला मिळतंय. देशमुखांना न्याय देण्याचा निर्धार ग्रामस्थांकडून करण्यात येतोय. मस्साजोग ग्रामस्थ यावेळी बैठक देखील घेतात. संबंधित अधिकाऱ्यांसमोर ते आपली व्यथा मांडणार आहेत. अडचणी आणि उणीवा दूर करण्याचा यावेळी प्रयत्न करणार आहेत.